नमस्कार, मी अ, श्रीमंते अ, सर, शिवछत्रपती महाविद्यालयामध्ये अ, दिवटे स्नेहल ही जी आमची विद्यार्थिनी आहे, या विद्यार्थिनीने अ, नीट जी काही राष्ट्रीय स्तरावरील मेडिकल एंट्रन्स एक्झाम आहे, या एक्झाममध्ये पाचशे त्रेसष्ट गुण मिळवून ही एस टी कॅटेगरीची जी काही अ, देशाची यादी असते देशात, यामध्ये तिला सेहेचाळीसावा रँक मिळालेला आहे. त्यासमवेत तिने आमच्या महाविद्यालयामध्ये अ, स शहाऐंशी पर्सेंटेज गुण मिळवून ती दुसरी आलेली आहे. आणि नुकत्याच आत्ता जे काही M H T C E टीचा एक्झाम डिक्लेअर झाला, या एक्झाममध्ये ती महाराष्ट्रामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये प्रथम आलेली आहे. याबद्दल तिचं खूप खूप अभिनंदन. हिने नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव पर्सेंटाईल मिळून महाराष्ट्राची जी काही एस टी कॅटेगरीचं मेरिट आहे, या मेरिटमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तिचं मी महाविद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
स्नेहल, खरं तर तू महाराष्ट्रामध्ये पहिली आलीस एस टी रँकमध्ये. काय सांगशील, म्हणजे कशा पद्धतीने तू अभ्यास केला होतास?
माझं सी ई टी म्हणजे आता अकरावी बारावीला मी इकडे कॉलेजमध्ये आले, तर तेव्हापासून मग पहिल्या दिवसापासूनच अभ्यासाला तयारी सुरू केली होती. महा इकडे कॉलेजला जेवढे लेक्चर्स व्हायचे तेवढे करायचे आणि त्यानंतर मग एक्स्ट्रा क्वेश्चन्स तेवढे जे डाऊट्स यायचे ते विचारायचे आणि शिक्षकांनी फार मदत केली त्यामध्ये मला. आणि घरचा रुटीन माझा असा असायचा की कॉलेज झालं, अभ्यासाला इकडे थोडा वेळ थांबायचे, तिकडून घरी जायचे, घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन मग परत मग अभ्यासाला बसायचे. लेक्चर्स वगैरे थोडे काही एक्स्ट्रा जे असतील ते करायचे सी ई टीचे आणि रात्री मग क्वेश्चन सॉल्विंगला बसायचे.
अ, तुझं कॉलेज कुठं झालं?
अ, श्री शिव छत्रपती कॉलेज, जुन्नर.
याच ठिकाणी झालं. तू अ, बारावीला किती टक्के होते तुला?
पंच्याऐंशी पॉईंट सदुसष्ट.
आणि ह्या सगळ्याची तयारी तू कधीपासून केली होती सुरुवात?
तर बारावीच्या पहिल्या दिवसापासूनच जे शिकवत आहेत ते घरी जाऊन रिवाईज करणं आणि त्या गोष्टी सुरू केल्या होत्या. कधीच बॅकलॉग ठेवले नाही. अभ्यास दिवसाचा दिवसाला पूर्ण केला. त्या दिवशीच रात्री प्रॅक्टिस वगैरे केली आणि डाऊट्स जे यायचे अभ्यास करताना ते वेळच्या वेळी माझ्या अ, शिक्षकांना, क्लास टीचर्स वगैरे त्यांना सगळ्यांना विचारत राहिले.
काय अतिरिक्त क्लासेस वगैरे लावले होते तू?
नाही, क्लास नव्हता.
अ, कोणकोणते बुक्स याच्यामध्ये वापरले होते?
अ, आता जे आपले अ, बालभारतीचे मिळतात इकडे कॉलेजेसला, ते स्टार्टिंगला ते रेफर केले. ते त्यानंतर प्रश्न कसा लिहायचा, म्हणजे उत्तर काय अपेक्षित आहे ते बघण्यासाठी आमच्या कॉलेजवाल्यांनी आम्हाला टार्गेटचे पब्लिकेशन्स सांगितले होते रेफर करायला, ते केले होते.
दिवसभरातून किती तास अभ्यास करायचीस आणि अभ्यासाव्यतिरिक्त काही छंद आहेत का, ते देखील जोपासले आहेत का?
अभ्यासाव्यतिरिक्त मला पुस्तकं वाचायला आवडतात.
सुरुवात केली म्हणजे वाचायला. ते पुस्तकं पुस्तकं वाचते मी आणि अजून गिटार वगैरे वाजवायला आवडतो. आणि अभ्या दिवसातून मी तरी चार पाच तास घरी अभ्यास करायचे सुरुवातीला आणि नंतर नंतर जशी परीक्षा जवळ येत होती तेव्हा रिव्हिजन करताना टाईम वाढवला होता, तेव्हा सहा सात तास तरी घरी.
तर भविष्य इतकं चांगलं यश मिळवलं आहे, भविष्याबाबत काय विचार केला आहे का तू?
भविष्यात मला आता लहानपणापासून डॉक्टर बनण्याचीच इच्छा होती. घरच्यांनी पण फार सपोर्ट केला त्यामागे आणि मग त्यामुळे आता मला लहानपणापासून माझ्या मनात ते रुजवण्यात आले की तुला मोठं जाऊन आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी करून दाखवायचं आहे त्यांच्यासाठी, म्हणून मग मोठी अशी डॉक्टर बनायचं आणि जे जे आजार आहेत ज्यांच्यामध्ये अजून आपल्याला वॅक्सिन वगैरे अजून आलेल्या नाही आहेत, रिसर्च वगैरे ते चाललं आहे, त्याच्यामध्ये थोडी प्रोग्रेस करायची आहे.
खरं तर तुला नव्याण्णव पॉईंट सत्तर समथिंग पर्सेंटाईल पडलेत. चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये तुला ॲडमिशन मिळेल. काय ठरवलं की तू कुठे ॲडमिशन घेणार आहेस?
हो, नक्कीच. माझं लहानपणा म्हणजे जेव्हापासून असं नीट देणार हे ठरलं होतं तेव्हापासून नावाजलेलं कॉलेज असं एम्स दिल्ली तिकडेच जायचं स्वप्न होतं. पण मग थोडा टफ आला पेपर आणि मग त्यामुळे थोडेसे मार्क्स कमी पडले. पण मग नक्कीच एम्स नागपूरला जाण्याची इच्छा आहे माझी आणि मी ते कॉलेज मिळवेल.
मोबाईल आणि अभ्यास याच्यामध्ये कसं तू सगळं बॅलन्स केलंस?
नाही, मोबाईल आता जेव्हा मी अभ्यास करायचे तेव्हा मोबाईल बिलकुल बघायचे नाही. तेव्हा कंपल्सरी अभ्यासच करायचे. सोशल मीडियावरती मी नव्हते बिलकुल पण. इंस्टाग्राम वगैरे तिकडे काहीच नव्हतं माझ्याकडे. आणि नंतर मग आता तिकडे ते मोबाईलचं डिस्ट्रॅक्शन तर नव्हती. मम्मी-पप्पांनी त्याची काळजी फार घेतली होती आणि शिक्षका शिक्षकांकडून पण समजा म्हणजे शिकण्यासाठी मिळालं की ह्या सर्वांचा टाईम तुमचा आत्ता नाही आहे, फक्त अभ्यासाकडे लक्ष द्या. त्यामुळे ते तसं मॅनेज झालं.
खरं तर तू एका प्राथमिक शिक्षकाची मुलगी आहेस. घरून कसं सहकार्य होतं आणि शिक्षकांचं कसं सहकार्य तुला लाभलं?
आता पप्पा माझे स्वतः टीचर आहेत, त्यामुळे ते माझी मेंटॅलिटी समजून घेतात. त्यांनी कधी जास्ती फोर्स नाही केला, जास्ती एक्झर्शन नाही करून घेतलं माझ्याकडून. जर कधी एखादा प्रश्न जमला नाही, त्यांनी स्वतःहून समजवलं आणि कधीच जास्ती असं प्रेशर नाही टाकलं माझ्यावरती की तू तुला एवढेच पडले पाहिजेत असे तसे. आणि माझे शिक्षक एकदम मनमिळाऊ, एकदम असे स्वतःने आपुलकीने बोलवणार, काही डाऊट आहे का विचारणार, स्वतःहून कसा पेपर लिहावा, इम्प्रूव्ह कसं करावं. आता मी अभ्यास तर करत होते, पण पेपर कसं अपेक्षित काय आहे ह्या उत्तरामध्ये ते मला त्यांनी चांगलं सांगितलं. त्यांच्यामुळे नक्कीच मी एवढे यश प्राप्त करू शकले. त्यांच्याशिवाय एवढं यश मिळालं नसतं.
खरं तर शहरी भागातील जी मुलं आहेत, म्हणजे पुणे असेल, मुंबई असेल, त्या भागातील मुलांना खूप साऱ्या सुविधा असतात.
हं.
आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, म्हणजे तू आपण जिथं बिलॉंग करतो ते ग्रामीण जुन्नर जरी असलं तरी फारशा काही सुविधा नाही आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तू कसं मॅनेज केलं अभ्यासाचं हे सगळं?
ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता सम मेन सांगायचं झालं तर जेवढा तुम्ही चांगला कॉन्टॅक्ट तुमच्या शिक्षकांशी ठेवशाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. एवढे वेगवेगळे उपकरणं आहेत आपल्याकडे शिकण्यासाठी, पण मग मेन आपला आधीपासून आपण शिक्षकांकडूनच शिकत आलो आहे. प्रायमरी ते असायचे ना की शिक्षक आपल्याला शिकवणार, हे बाकीचे उपकरणं नंतर आले. सो जेवढं तुम्ही तुमच्या शिक्षकांशी जास्ती चांगला संबंध ठेवाल, म्हणजे त्यांच्याशी नेहमी तुमचे डाऊट्स विचारत राहशाल, तर ते नक्कीच मला हेल्प केलं त्याने.
अनेक विद्यार्थी नीट असेल, जे ई असेल याची तयारी करतायत, त्या सगळ्यांना काय सल्ला देशील तू?
नेहमी तुमच्या पाथवरती फोकस राहा, कधीच डगमगू नका. थोडे कमी मार्क्स आले, इकडे एक टेस्ट खराब केली त्याने लगेच खचून जाऊ नका. मनात डिटर्मिनेशन ठेवा, कायम तुम्ही तुमचा बेस्ट देत राहा आणि कधीच मनातलं स्वप्न विझवून देऊ नका.
तुझ्या ह्या यशामध्ये कॉलेजमधील कोणकोणत्या शिक्षकांचं तुला सहकार्य लाभलं?
माझ्या कॉलेजमध्ये श्रीमते सर, त्यांनी मला जॉग्रफीसाठी पूर्णपैकी मॅप्स वगैरे सगळे कसे प्रेझेंटेशन कसं करावं ते सांगितलं. आणि बायोलॉजीचे कांबळे सर, त्यांनी मला बायोचे पूर्ण प्रॅक्टिकल्स त्यांनी सगळे शिकवले, सगळे ब ॲन्सर्स कसे लिहावेत, डायग्राम्स कशा, कोणत्या ह्याला कोणतं नक्की संदर्भून हे करावं ते त्यांनी सांगितलं. हिंदीचे सोनार सर, त्यांनी मला पूर्णपैकी सांगितलेलं की तुला काय तुला हेच प्रश्न येणार आणि तू हेच प्रश्न करून जा. म्हणजे की त्यांचा इतका गहन अभ्यास होता त्या परीक्षेमध्ये की त्यांनी पूर्णपैकी मला सगळ्या साईडमधून तयार करून पाठवलं होतं हिंदीच्या पेपरसाठी. आणि बाकीचे इंग्लिशचे सर पण खूप चांगले होते, त्यांनी पण खूप सहकार्य केलं. आणि लोढा मॅम होत्या, त्या पहिल्या दिवसापासूनच एकदम मोटिवेट करायच्या, प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी सहकार्य केलं. आमचे अध्यक्ष प्रतिनिधी कुलकर्णी सर आणि प्राचार्य डॉक्टर वाघमारे सर यांनी आम्हाला आमच्यावरती त्या त्यांचं फार लक्ष होतं आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं. तसेच आमच्या कॉलेजचे अध्यक्ष सं सन्माननीय ॲडव्होकेट संजय काळे सर ह्यांचंही पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, असं वेळोवेळी कॉलेजवरती येणं असायचं आणि त्यांनी आम्हाला खूप प्रेरणा दिली आणि त्यांच्यामुळेच मला हे यश प्राप्त झालं. त्यांच्याकडे बघून फार मोटिवेशन यायचं की हां, आपल्याला पण ह्यांच्यासारखंच असं काहीतरी मोठं कार्य करून दाखवायचं.
माझं नाव प्राध्यापक कांबळे सी बी, शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर. जीवशास्त्र विषयाचा मी प्राध्यापक आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये आत्ताच M S T C E T आणि नीटचा जो रिझल्ट लागलेला आहे, ज्यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त केलेली स्नेहल दिवटे हिचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. ती आपल्या महाविद्यालयामध्ये नीट आणि सी ई टी या स्पर्धा परीक्षांची तयारी करत होती, ज्यामध्ये तिला आपल्या महाविद्यालयाकडून M S T C E T आणि नीट या दोन्ही स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयामध्ये आपलं महाविद्यालयाचं टायमिंग संपल्यानंतर दीडला दीडच्या नंतर ती अभ्यासिकामध्ये अभ्यास करत बसत असत किंवा तिला आम्ही मार्गदर्शन करत असू डिफिकल्टी सॉल्विंग सेशन्समध्ये. तिचा तिला फायदा झालेला आहे आणि तिने नीट आणि M S T C E टीमध्ये उज्ज्वल यश प्राप्त केलेलं आहे. पुन्हा एकदा मी तिचं मनापासून अभिनंदन करतो.
देवडे सर नमस्कार.
नमस्कार
आज तुमच्या कन्येनं खरं तर एक मोठं यश मिळवलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून ती एस टी रँकमध्ये पहिलीला आली आहे आणि देशात देखील शेहेचाळीसावा नंबर आहे. काय सांगाल तिच्या यशाबद्दल? कशा पद्धतीने तिची तयारी होती सगळ्या अभ्यासाची?
सर. अ, माझ्या कन्येने अगदी पहिल्यापासून तिचा स्वभाव जिद्दी आणि अ, मेहनती असा आहे. अ, ज्या अ, जे जे तिने करायला घेतले हाती ते म तिने तडीस नेलेलं आहे. आणि यामध्ये अ, आपल्या कॉलेजचा अ, छत्रपती महाविद्यालय अ, येथील आपले प्राध्यापक आहेत, त्यांनी अतिशय तिला खूप चांगलं सहकार्य केलं, चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे आज खरं तर माझ्या मुलीच्या यशामध्ये आपल्या कॉलेजचा खूप मोठा वाटा आहे. आज एवढ्या ग्रामीण भागातून आपल्या ग्रामीण मुलांनी मिळवलेलं यश हे खरंच उल्लेखनीय असं आहे. आणि अ,
घरी तिचा कसा अभ्यास असायचा किंवा तुम्ही कोणतं तिला एक्स्ट्रा क्लासेस वगैरे लावले होते का?
अ, घरी ती अ, तिचा अभ्यास म्हणजे अगदी नियोजनबद्ध असायचा. तिच्या त्या वे वेळेला ती अ, अभ्यासाला बरोबर बसायची. अ, रात्रीचं जास्त म्हणजे तिने अ, जास्त वेळ अ, तिने अ, जागून बा स्वतःचं नियोजन करून तिने अभ्यास केलेला आहे.
अतिरिक्त काही क्लासेस वगैरे त्यासाठी लावले होते का?
अतिरिक्त क्लासेस नव्हते लावले.
म्हणजे जो महाविद्यालयाकडून त्यांनी जी तयारी केली किंवा कॉलेजने जी तयारी करून घेतली?
हो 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 सगळी तयारी आपल्या महा हो महाविद्यालयाने अगदी अ, छान तयारी करून घेतली आणि त्याचंच अ, फलित म्हणून आज अ, माझ्या कन्येचं हे यश आहे.
इतर मुलांना काय सांगाल जे आता ह्या सगळ्या स्पर्धेतून आहेत किंवा तयारी करतायत, त्या सगळ्यांना काय सांगाल तुम्ही?
अच्छा. अ, खरं तर अ, आपल्या ग्रामीण भागातील मुलांमध्ये अ, गुणवत्ता खूप असते, परंतु अ, मुलांना ते स- समजत नाही. मुलांनी स्वतःला ओळखावं आणि आपल्यातील पूर्ण क्षमतेचा वापर करून अ, म खरं तर अ, अशा स्पर्धा परीक्षांना सामोरं जायला पाहिजे. आणि अ, आता अली अलीकडच्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातील मुलं देखील चांगल्या प्रकारे यश मिळवत आहेत.
नमस्कार, मी प्रतिभा सुनील लोढा, श्री शिवछत्रपती महाविद्यालयात गणित विषयाचं अध्यापन करते. या शैक्षणिक वर्षात स्नेहल दिवटे या विद्यार्थिनीने नीट परीक्षेत जे उज्ज्वल यश मिळवले, तसेच M S T C E T P C B ग्रुपमध्ये महाराष्ट्र राज्यात एस टी कॅटेगरीतनं जे प्रथम क्रमांक मिळवला आहे त्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन. तसेच ह्याच वर्षी सय्यद आयुब ह्या विद्यार्थ्याने जेई ॲडव्हान्समध्ये All India rank thirty two प्राप्त केली, त्याच्याबद्दल त्याचेही खूप खूप अभिनंदन. श्री शिवछत्रपती महाविद्यालय हे जुन्नर तालुक्यातील एक अतिशय अग्रगण्य महाविद्यालय आहे. या विद्यालयातील अनेक विद्यार्थी यापूर्वी पण डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ या परीक्षा पास झालेल्या आहेत आणि तसेच बरेच विद्यार्थी उच्चस्थ पदावरती कार्यरत आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणीस वीसपासून संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नीट, C E T, J E यासारख्या प्रवेश परीक्षांच्या तयारीसाठी एक स्वतंत्र तुकडी तयार केलेली आहे आणि या तुकडीसाठी अनुभवी प्राध्यापक कार्यरत आहेत. ह्या प्राध्यापकांची टीम ह्या विद्यार्थ्यांजवळनं संपूर्ण तयारी करून घेतात, त्यामुळे त्यांना या परीक्षेला सामोरे जाताना कोणतंही टेन्शन येत नाही, ते फ्रीली परीक्षा पास देऊ करू शकतात. मी विद्यार्थ्यांना सांगू शकते सांगू इच्छिते की जर विद्यार्थ्यांनी आपले ध्येय डोळ्यासमोर ठेवून अभ्यास केला, अभ्यासात सातत्य ठेवले तर ते त्यांचं जे यश आहे ते यश निश्चित गाठू शकतील अशी मी अपेक्षा करते आणि थांबते. धन्यवाद. पुन्हा त्यांच्या भावी शैक्षणिक कार्यकाळासाठी मी महाविद्यालयातर्फे आमच्या सर्व टीम पर तर्फे शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
जुन्नर तालुका शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळेसाहेब, त्याचप्रमाणे अध्यक्ष प्रतिनिधी प्राध्यापक व्ही बी कुलकर्णी सर आणि श्री शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर येथील ज्युनियर महाविद्यालयाच्या उपप्राचार्या माननीय लोढा मॅडम, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक श्रीमंते सर, त्याचप्रमाणे प्राध्यापक कांबळे सर, या सर्वांनी जे बारावीच्या विद्यार्थ्यासाठी अथक जे प्रयत्न केलेला आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे त्या प्रयत्नाला आलेलं यश म्हणजे आमच्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी स्नेहल दिवटे ही M H T C E T यामध्ये नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव पर्सेंटाईल हे इतके मार्क्स मिळवून ती महाराष्ट्र राज्यामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये सर्वप्रथम आलेले आहे. तिचे महाविद्यालयाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. जुन्नर शहरामधील आणि आमच्या परिसरामधील तिने हे मिळवलेलं यश जे आहे निश्चितच संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या मानाचा तुरा ह्या महाविद्यालयाच्या शिरपेचामध्ये खोवलेला आहे असं मला नक्कीच वाटतं आणि म्हणून आम्हाला निश्चितपणे तिचा अभिमान वाटतो.
त्याचप्रमाणे एवढंच नाही आहे तर आमच्या महाविद्यालयाचा श्री अयुब सय्यद हा जो विद्यार्थी आहे, हा विद्यार्थी देखील इथे ऑल इंडिया रँक जवळजवळ म्हणजे बत्तीस असं यश मिळवून त्यानं I I T Powai या ठिकाणी जवळजवळ प्रवेश त्याचा निश्चित झालेला आहे. त्याचा देखील महाविद्यालयाला आणि या संस्थेला अभिमान वाटतो. महाविद्यालयाच्या इतिहासामधले खरोखरच ही अत्यंत उल्लेखनीय अशी कामगिरी आहे. यापूर्वी देखील महाविद्यालयामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे आणि तोच यशाचा पायंडा पुढे या विद्यार्थ्यांनी चालवलेला आहे. आमच्या महाविद्यालयामध्ये ज्या सर्व म्हणजे स्टाफने इथे त्यांच्यासाठी केलेले जे काही प्रयत्न आहेत, त्यांच्यासाठी खास असे प्रयत्न केलेले होते, हे आम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्याचप्रमाणे महाविद्यालयामध्ये असणाऱ्या ज्या काही इतर सुविधा आहेत, जे म्हणजे की प्रयोगशाळा आपण त्याला म्हणूयात, अत्यंत उत्तमरित्या पुणे विद्यापीठामध्ये म्हणा किंवा या ग्रामीण भागामध्ये अशा पद्ध पद्धतीच्या प्रयोगशाळा तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीत. आणि आम्ही म्हणतो ना, सत्य जे असतं ते असं उफाळून येतं, म्हणून सत्याला सिद्ध करायची गरज नाही. आमचं हे खणखणीत नाणं आहे, आम्हाला याची प्रसिद्धी करण्याची आवश्यकता भासत नाही, कारण आमचे जे प्राध्यापक आहेत ते प्राध्यापक मनापासून इथे विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहेत. म्हणून संस्थेच्या अध्यक्षांना निश्चितपणे या विद्यार्थ्यांचा आणि ह्या प्राध्यापकांचा अभिमान वाटतो. धन्यवाद.
जुन्नर तालुका शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळ जुन्नर या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी काम करतो. आमच्या महाविद्यालयामध्ये यावर्षी नीट परीक्षा जी झाली त्यामध्ये कुमारी स्नेहल दिवटे हिने पाचशे त्रेसष्ट मार्क्स मिळवून ऑल इंडिया रँक तिची शेहेचाळीस आहे आणि त्याचबरोबर एस टी कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिली आलेली आहे तिचं. आणि त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयात महाविद्यालयामधील आणखी एक विद्यार्थी Ayub Sayyed I I T या ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे मुंबईला पवई इथे आणि त्याला ऑल इंडिया बत्तीस रँक मिळालेली. या दोन्ही यशस्वी विद्यार्थ्यांचं मी आमच्या संस्थेचे सन्मान्य अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. सर्व संस्थेचे विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, विश्वस्त, प्राचार्य सर्वांच्या वतीनं मी त्या दोन्ही विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि हे यश मिळवत असताना त्या विद्यार्थ्याचं जशी कर्तबगारी आहे त्याचप्रमाणे आईवडिलांचं सहकार्य आहे.
त्याशिवाय गुरुजनांनी त्यांना जे काही शिकवलं त्याचाही खूप मोठा वाटा आहे. पण त्याचबरोबर या ठिकाणी एक गोष्ट मी मुद्दाम नमूद करू इच्छितो की आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत हे केम्ब्रिज रिटर्न आहेत आणि त्यामुळे त्यांचा शिक्षकडे शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अतिशय उच्च प्रतीचा आहे. विद्यार्थ्यांना जे जे जास्तीत जास्त चांगलं देता येईल ते ते देण्याचा प्रयत्न करा हे त्यांचं नेहमीच सांगणं असतं. आणि केवळ ते सांगतात असं नव्हे तर आमच्या महाविद्यालयामध्ये विद्यालय विद्यार्थ्यांच्या आणि पर्टिक्युलरली सायन्स फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अशा प्रयोगशाळा आहेत. त्याचप्रमाणे आय टीच्या लॅब आहेत, इलेक्ट्रॉनिक्सची लॅब आहे आणि यामध्ये सर्व प्रकारची साधनं विद्यार्थ्यांना ह्या अभ्यासाला दिली जातात, हाताळायला दिली जातात. आणि मला वाटतं की नाही म्हटलं तरी संस्थाचालकांचा जो दृष्टिकोन असतो त्यामुळंसुद्धा विद्यार्थ्यांना बरंच काही मिळतं. म्हणून मला असं वाटतं की तिच्या या दोन मुलांच्या यशामध्ये थोडाफार खारीचा वाटा हा आमच्या संस्थेचा आहे. म्हणून खरं तर या ठिकाणी यांचं जसं अभिनंदन करतो या विद्यार्थ्यांचं, तसं आमच्या संस्थाचालकांचे सुद्धा आभार मानले पाहिजेत. कारण शिक्षणामध्ये आज ज्या निरनिराळ्या घडामोडी घडत आहेत, नवीन शैक्षणिक धोरण येऊ घातलेलं आहे, म्हणजे सॉरी आलेलं आहे, फुल फ्लेज जरी अजून झालेलं नसलं तरीही, पण या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला काय पाहिजे काय नाही याची दखल ते सतत घेत असतात आणि विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज मिळवून देत असतात. म्हणून त्यां त्यांचेही आभार मानणं हे कर्तव्य आहे असं मला वाटतं. धन्यवाद.